शेतीच्या कारणामधून होणाऱ्या मारहाणीच्या घटना टाळण्यासाठी Beed पोलिसांनी पोलीस आपल्या बांधावर मोहीम सुरू केली आहे आणि यामध्ये गेल्या दहा दिवसात दीडशे तक्रारी आलेल्या होत्या. त्यातील एकशे बेचाळीस ठिकाणी पोलिसांनी भेट दिली आहे, तर अडुसष्ट तक्रारींचं निरसन करण्यात आलंय. उर्वरित प्रकरणामध्ये देखील पोलीस तोडगा काढण्यास प्रयत्नशील आहेत. बांधाच्या आणि शेतीच्या कारणातून मोठ्या प्रमाणात मारहाणीच्या घटना घडत असतात, मात्र पोलिसांनी अशा पद्धतीनं वेळीच दखल घेतल्यानं आता या छोट्या वादाचं पर्यवसन हाणामारीमध्ये होण्यापासून टळलं आहे.
बरेचदा शेतीचे कारणमध्ये सिव्हिल डिस्प्यूट राहतो, बॉन्ड बाउंड्री कुठपर्यंत आहे, कोणाची बाउंड्री कुठपर्यंत आहे, पण लोकांना त्यामध्ये योग्य मार्गदर्शन मिळत नाही. त्यामुळे शेवटी ते भांडण करतात आणि फायनली त्यामध्ये क्राईम रजिस्ट्रेशन होतो. क्राईम रजिस्ट्रेशन झाला तो जो गोष्टी आहे, जो मूळ विषय आहे तो सॉल्व्ह होत नाही, परंतु त्यांचा क्राईम रजिस्ट्रेशन वाढतो, क्रिमिनल रेकॉर्ड वाढतो आणि ते अडचणमध्ये येतात. तो हा जो स्कीम आहे त्याचा पर्पज एकच आहे की हे क्राईम रजिस्ट्रेशनचे अगोदरच ते पोलीसकडे पोहोचेल आणि पोलीस त्यांना योग्य मार्गदर्शन करेल.